सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून soyabean पिकाच्या बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. यामागचे एकमेव कारण म्हणजे खराब हवामानामुळे soyabean पिकाची आवक बाजारात घटलेली असून मागणी वाढलेली आहे. त्यामुळे soyabean पिकाचे बाजारभाव वाढायला सुरुवात झालेली आहे. एवढेच नव्हे तर येत्या 10 दिवसामध्ये soyabean पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या आपल्या जिल्ह्यात soyabean या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव. आवक 804 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये, जास्तीत जास्त दर 4318 रुपये, तर सर्वसाधारण दर 4290 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक 384 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त दर 4291 रुपये, तर सर्वसाधारण दर 4211 रुपये. पुढची बाजार समिती आहे बार्शी. आवक 144 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये, जास्तीत जास्त दर 4250 रुपये, तर सर्वसाधारण दर 4200 रुपये. पुढची बाजार समिती आहे माजलगाव. आवक 82 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये, जास्तीत जास्त दर 4235 रुपये, तर सर्वसाधारण दर 4200 रुपये. पुढची बाजार समिती आहे कारंजा. आवक 4000 क्विंटलची, कमीत कमी दर 3945 रुपये, जास्तीत जास्त दर 4360 रुपये, तर सर्वसाधारण दर 4250 रुपये. पुढची बाजार समिती आहे तुळजापूर. आवक 65 क्विंटलची, कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर 4200 रुपये. पुढची बाजार समिती आहे मोर्शी. आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये, जास्तीत जास्त दर 4150 रुपये, तर सर्वसाधारण दर 4025 रुपये. पुढची बाजार समिती आहे मालेगाव वाशिम. आवक 400 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये, जास्तीत जास्त दर 4280 रुपये, तर सर्वसाधारण दर 4100 रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर ऑफर प्राईजमध्ये फक्त 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहे. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.